नमस्कार, मी akshaya deodhar. 2 मिनिटं व्हिडिओ स्क्रोल नका करू, कारण का खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन मला तुम्हाला द्यायची आहे.
अभिनेत्री akshaya deodhar हिनं आजवर तिच्या अभिनयातून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अक्षयानं लग्नानंतर काही काळ सिनेसृष्टीपासून ब्रेक घेतला, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून अभिनेत्री कायमच चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. सोशल मीडियावरून नेहमीच ती काही ना काही पोस्ट करत असते. अशातच अभिनेत्रीनं तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांबाबत जनजागृती करत एक संदेश दिला आहे. अभिनेत्रीनं कर्करोगाबाबत जनजागृती करणारा व्हिडिओ शेअर केला आहे.
सध्या कॅन्सरचं प्रमाण सगळीकडेच खूप वाढलेलं आहे आणि महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्व्हायकल कॅन्सर हे दोन्ही कॅन्सर मोस्ट कॉमन आहेत. तर ह्यावर उपाय काय असा आपल्याला कायमच प्रश्न पडतो. तर सर्व्हायकल कॅन्सरवर एक वॅक्सिन आलेलं आहे ज्याचं नाव HPV vaccine असं आहे. याचे 3 डोस उपलब्ध आहेत आणि ते तिन्ही डोसचा कोर्स आपल्याला कंप्लीट करायचा असतो. मला हे सांगायला खेद वाटतो की मला ही गोष्ट माहिती नव्हती. हे वॅक्सिन येऊन आता बराच काळ झालेला आहे, तरीसुद्धा हा अवेअरनेस अजूनही महिलांमध्ये पसरलेला नाही. मलाही हे माहिती नव्हतं, पण आत्ता मला ही गोष्ट कळल्या कळल्या मी वॅक्सिनचे डोस कंप्लीट केलेत आणि आता माझा सेकंड डोस झाला आहे. थर्ड डोससाठी अजून 2 महिने मला थांबायचं आहे. तर मला असं वाटतंय की जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा अवेअरनेस पोहोचणं गरजेचं आहे. तुम्ही आत्ता पुरुष कुणी हे बघत असतील तर तुमच्या आजूबाजूला कुणीही महिला असतील, मुली असतील, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही ही इन्फॉर्मेशन प्लीज पोहोचवा. तुम्हाला कुठे घ्यायचं वॅक्सिन हा प्रश्न असेल तर तुम्ही तुमच्या गायनेकोलॉजिस्टला आधी कन्सल्ट करा. त्यांच्या कन्सल्टेशननी तुम्ही पुढची प्रोसिजर करू शकता. ॲटलिस्ट त्यांना एकदा जाऊन भेटा, याबद्दलची माहिती घ्या. आणि कुणाला जर का गायनेकोलॉजिस्टकडे अवेलेबल नाही आहे किंवा आम्हाला गायनेकोलॉजिस्टकडे कुठे जायचं माहितीच नाही आहे वगैरे असा काही प्रश्न असेल तर पुण्यात आपटे रोडवर बिनीवाले क्लिनिक आहे, जे माझे पर्सनल गायनेकोलॉजिस्ट आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता. त्यांच्याकडे हे वॅक्सिन आहे. तर प्लीज याबद्दलची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करूया, कारण वयाच्या 9व्या वर्षापासून हे घेऊ शकतो. जितकं लवकर वॅक्सिन घेतलं जाईल तितका जास्तीत जास्त फायदा होणार आहे मुलींना. तर प्लीज ज्यांनी घेतलं नाही आहे त्यांनी प्लीज घ्या आणि ज्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन अजून पोहोचलेली नाही आहे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ही इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आणि या वॅक्सिनचा वयोगट आहे 9 ते 45 वर्ष, परंतु जितका लवकर घेतलं जाईल तितका फायदा जास्त होणार आहे. आणि thank you so much मला तुमचा वेळ दिल्याबद्दल.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.